नको राहू दे, बाहेर कुठं ऊन आहे गं वाळायला त्याला. तर मंडळी परत नेहमीप्रमाणे, आणि काल पण मी तुम्हाला दाखवलं होता भरपूर पाऊस चालू झालेला आहे आपल्याकडं आणि आज पण भरपूर पाऊस आहे. तर पावसामध्ये आता तुम्हाला हेच लोकेशन दिसेल, कारण बाहेर काही व्हिडिओ काढायला कुठं चान्स नाही आहे. तर काल व्हिडिओ काढता काढता गाईनीच मला मारलं होतं, तर त्याच्यामुळे आज थोडीशी लांबच उभी राहते, कारण आताच त्यांना गवत आणून टाकलेलं आहे. म्हणजे पाऊस चालूच होता पण पावसामध्येच आणून टाकलं म्हटल्यानंतर काही पाऊस उघडणार नाही. आणि नेहमीप्रमाणे इथं टाकलंय धुणं वाळत. नको ग, मी नाही काढणार बाई रवरू. तिथे चाललं बाहेर वाळत टाक, पण बाहेर जर वाळत टाकलं ना परत काढायचा ताण होतो. थोडं काहीतरी नॉर्मल झटकलं आहे, पण ते काही जास्त झटकलं नाही आहे, त्याच्यामुळं परत पाऊस आला तर परत काढायचं, परत मध्ये टाकायचं, त्याच्यामुळं मग काही टाकणार नाही, गवत घेऊन आलेलो आहे. तर एवढ्या पावसामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना काही सुट्टी नाही, तर प्रत्येक संघर्षाला हे तोंड द्यावं लागतंच. एवढा संघर्ष करून सुद्धा शेतकऱ्यांच्या वाट्याला काही शिल्लक राहत नाही. तर मागं तिचं चालू आहे गवत खायचं काम, हे बघा. आणि या पावसाने ना गवत पण खूप भरतंय बरं का, असं जास्त काही चांगलं येत नाही आहे, पण पर्यायी थोडंफार टाकावंच लागतं, कारण घरचं गिनी गवत जे आहे ते संपत आलेलं आहे. आणि आज वालाच्या शेंगा खुडायला सुट्टी आहे, पण एक काम जरी बंद असलं दुसरं काम हे चालू राहतंच. सुट्टीचं काही तसं एवढं राहत नाही पाहिजे तशी. किती वाजले आता? अडीच. बघितलं ना, अडीच वाजले. म्हणायला फक्त काम नाही काही, कारण अडीच वाजले तरी पण मग सुट्टी नाहीच आहे. अडीच वाजेपर्यंत सकाळचे, आज रविवार होता त्याच्यामुळे पोरं पण लेट उठले आणि मग सगळं काम लेटच आवरत गेलं. तर कालच्या शेंगा होत्या त्या घेऊन गेलेले आज दाजी. मग जनावरांना चारा पाणी करता करता तर तिचं चाललंय अडीच वाजले. हा ठेव मग चहा. तर आता आम्ही पिणार आहे चहा, कारण तिला जायचं आहे क्लासला. इतक्यातच गवत घेऊन आलो आणि आता क्लासला जाण्यासाठी तिची तयारी चालू आहे, तर त्याच्यामुळे ती चहा ठेवते. नको बाई, धुणं वास डोक्याला ताण होतो तो परत रव कोणी काढणार. तर शेतकरी जीवन हे एक संघर्ष आहे, तर तो संघर्ष हा पार करावा लागतो एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा, कारण खूप पाऊस होता बरं का. आणि ह्या पावसामध्ये ना गवत पण आणता येत नव्हतं व्यवस्थित, आणि जे घेतलं ते पण पूर्ण भरून गेलेलं आहे. पण म्हणते ना, भूक लागलं तर काही पण चालतं, तर तसंच आहे त्यांचंवालं, भूक लागली तर काही पण चाललं आहे. आणि कुटी पण आहे मागं, पण कुटी काही एकच टाईम खाते, जास्त काही खाते नाही कोरडी असल्यामुळं, त्याच्यामुळं मग टाकावा लागतो तो चारा. हा ठेव ना उकळत. चला तर मग या सर्व मंडळी चहा प्यायला.
आणि पावसातून आलेलो आहे तर त्याच्यामुळं आताच कपडे चेंज केलेले, पूर्ण कपडे ओले झाले होते पावसामुळं. आणि आता ठेवलेले चहा, तर चहा प्यायचा आहे आपल्याला. तर या सर्वांनी चहा प्यायला गरम गरम मस्त आहे. पावसाळ्यामध्ये खूप वेळा चहा होतो, दिवसातून तीन ते चार वेळा चहा होऊन जातो. तर चला मग चहा प्यायला. तुला घ्यायचं आहे का अजून? हां, मस्त पावसाळ्यामध्ये गरम गरम चहा. अर्धाच घ्यायचं, एवढं नको. परत पाऊस चालू झाला पाहिजे बाहेर. बरं झालं गवत आणून टाकला मग अशी, परत पावसातच जावं लागलं असतं. वल्ली झाली का गं पावसाने? पाऊसच तेवढा चालू होता. तीन वाजेला आवर पटकन.
पैसे गेले का ग?
काल तुझ्याकडे दिले होते ना, आहे ना, ध्यान करून आण. लक्षात राहू दे, आठ दिवसापासून संघ पैसे घेऊन जाते. व्यवस्थित जाय, रस्ता लय खरं आहे बरं का, हळूहळू. चाललं इथं दीदी क्लासला.
पायाने मारती का का गं शहाणी. तर मी तिच्या साईडने चालले तर खालून पायाने मारिती, म्हणजे आमच्या गाई मारके आहे बरं का. तर दूध काढायला सुद्धा त्यांना बाला घातल्याशिवाय काय दूध काढून देते नाही. आणि इथं गोमतीर साचवलेले बघा आपण, तर वालासाठी आहे पूर्ण एवढं टिपडं हे गच भरलेले गोमित्रानी, कारण वालाला ना शेण आणि गोमतीर जर टाकलं ना तर कीड वगैरे लागत नाही आणि फुलकळी पण गळत नाही, फुलकळी पण व्यवस्थित राहते. तर त्याच्यामुळे तिथे ते गोमतीर साचवलं आहे. आणि आज गटार अमावस्या पण आहे बरं का, तर सर्वांना गटारीच्या गटारी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाहेर चालू आहे पाऊस, खूप मोठा राऊंड घेऊन आलेली मी घरापासून, तर म्हणजे घरापुढून तर घरामागून. आणि कोथिंबीर पण आपली खराब होऊन गेली बघा पावसानं, पूर्ण कोथिंबीर खराब होऊन गेलेली पावसानं. आणि दादाला बोलले होते बरं का मी विकायला नाही, पण तो पण काही विकायला नेत नाही, तो म्हणतो त्याला भावच नाही. आणि खरंच भाव नाही कोथिंबीरीला. शेतकऱ्यांचं असंच असतं, पीक जेव्हा आपण टाकतो तेव्हा खूप भाव असतो आणि जेव्हा आपल्याकडे विकायला येतं ना तेव्हा काहीच भाव राहत नाही. तर हाच एक शेतकरी संघर्ष आहे. आणि निघाले असते बरं का जवळजवळ एवढी भाजी आहे ना याच्यामध्ये, किती पावसाने बसून गेली बघा, फुले भारी भाजी होती पण पावसाने पूर्ण बसून गेली. तरी माझ्या असा अंदाज आहे ना पंचवीस पंचवीस म्हणजे जास्त पन्नास एक जुडी भाजी निघाल बरं का, पण तो काही ऐकत नाही घेऊन जाय म्हटले तर. आणि सर्वांना गटारी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. तर काय काय मेनू आहे आज कोणाकडे कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वात जास्त नव्याण्णव टक्के तर मेनू हा वेगळाच असतो, पण आमच्याकडे काही तसं मेनू नाही आहे आज. आज गोड मेनू आहे आमच्याकडं, कारण कसं आपल्याला दिव्यांना नैवेद्य वगैरे पण दाखवावा लागतो आणि आखाड्याचा शेवटचा दिवस आहे, तर त्याच्यामुळं गटारी स्पेशली ही कालच साजरी करायला पाहिजे होती. आज निवत पाणी करायची, त्याच्यामुळं आज काही गटारी स्पेशल नाही आहे. आणि इकडे मागा मका आहे बघा आपली, किती मस्त मका दिसतीये पूर्ण, म्हणजे मका पण आपली भारी बसली बरं का, पा पाणी नाही म्हणता म्हणता, म्हणजे जेव्हा मका टाकला तेव्हा पाऊसच नव्हता, त्याच्यानंतर पाऊस आलाय पण भारी मका बसली. चला तर मग नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल त्यांनी. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.